मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका सध्या खूप उत्कंठ वळणावरती आलेली पाहायला मिळत आहे. मालिकेमध्ये येणाऱ्या ट्विस्टमुळे ही मालिका सतत चर्चेचा विषय बनलेली असते. या मालिकेच्या सहा एप्रिलच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की जीवा व काव्याचं एकमेकांवर प्रेम होतं हे सत्य आता घरच्यांसमोर आलेलं असतं आणि या घ यामुळे घरचे सगळेजण जीवावरती खूप चिडलेले असतात. हे सत्य लपवल्यामुळे जीवाचे बाबा तर जीवावरती हात उचलतात, पार्थसुद्धा जीवावर खूप रागावलेला असतो. पार्थ जीवाला म्हणतो की तुझं आणि काव्याचं एकमेकांवर प्रेम होतं हे तू आधी का सांगितलं नाहीस? जीवाचे बाबासुद्धा त्याला बोलू लागतात की दोन मुलींचं आयुष्य तू उद्ध्वस्त केलं आहेस. घरचे सगळेच पण जीवाला बोलत असतात आणि काव्या मात्र रडत असते. नंदिनीसुद्धा आता जीवाकडे येते आणि रडत जीवाला म्हणते की देव मानलं होतं मी तुम्हाला, मला खूप अभिमान वाटायचा की मला असा नवरा मिळाला जो माझी मान कधीच झुकू देणार नाही, पण आता तुम्हाला नवरा म्हणायची सुद्धा मला लाज वाटते. जीवा सगळ्याचं बोलणं ऐकून घेत असतो. घरचं वातावरण खूप तापलेलं असतं असं मालिकेच्या सहा सहा एप्रिलच्या भागामध्ये आपल्याला दाखवण्यात येणार आहे. पण हा सगळा प्रसंग नक्कीच कोणाला तरी पडलेलं स्वप्न असणार आहे. जीवा व काव्याच्या नात्यात सत्य इतक्या लवकर कुटुंबासमोर येणार नाही. या मालिकेचा आठ एप्रिलचा प्रोमोसुद्धा समोर आलाय. या प्रोमोमध्ये भारत काव्याला म्हणत असतो की माझा मोबाईल बंद पडलाय, तुमच्या मोबाईलवरून तुम्ही जीवाला फोन लावा. काव्या आता घाबरत जीवाला फोन लावून देते. पार्थ फोन कानाला लावतो. तिकडे काव्याचा फोन आलेला बघून जीवा खूप चिडतो आणि राग आणून काव्याला म्हणतो, तुला मी किती वेळा सांगितलं आहे की मला फोन करत जाऊ नको, तुझा आणि माझा काही संबंध नाही. जीवाचं बोलणं ऐकून पार्थ त्याला म्हणतो, अरे जीवा कोणासोबत बोलतोय तू आणि हे काय बोलतोय? पार्थचा आवाज ऐकून जीवा तिकडे गप्प होतो. तर इकडे जीवा नेमका काय बोलला या विचाराने काव्यासुद्धा घाबरून गेलेली असते. तर असे या प्रोमोमध्ये दाखविण्यात आलेलं आहे. या मालिकेने नुकताच शंभर भागांचा टप्पा यशस्वी पद्धतीने पार पाडला आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका तुम्हाला कशी वाटते कमेंट करून नक्कीच कळवा आणि त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.